तर चला आता फक्त तीन मिनिटाचा व्यायाम. किती? तीन मिनिटाचा. वजन आणि पोट कमी करायचं आहे तर सातत्यानं हालचाली पाहिजेत. फक्त तीन मिनिटं व्यायामाचा आहे. किती? तीन मिनिटं. टायमिंग लावतोय. साध्या साध्या स्टेप असतात आहेत. पाय स्ट्रेट ठेवायचा, बाहेरच्या दिशेने जायचं
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
आणि एकदम फुल energetic राहायचं. सोपं आहे सगळं. हां, तुम्ही कुठेही असा कुठल्याही ठिकाणी हा व्यायाम करू शकता. पाय जवळ घ्यायचा, पाय फोल्ड क्रॉस घ्यायचा. One, very good.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
हां, जेवढा पाय वर जाईल तेवढा पाय वर जाऊ द्या. cross इथं ताण पडू द्या. ten. हां, फक्त तीन मिनिटात बघा पूर्ण बॉडीचा व्यायाम होतोय. Okay, पाय जवळ घ्यायचे. आता हा हात क्रॉस तिरका जाणार आहे, हा हात क्रॉस तिरका. वीस काउंट. हां हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तुम्हाला स्पीड नसेल शिस्तीत केला तरी चालतोय. Okay, आता बघा साईडच्या फेटला नाही जमलं तर काही नाही, बिनधास्त राहा. क्रॉस बसायचं, क्रॉस. हा पोर्शन पूर्ण इकडे पोटाकडे घ्यायचा आहे. ओके, पाय एकावर एक. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
very good, बरोबर. नाही जमलं तर काय भ्यायचं काम नाही, नुसतं पाय माग पुढं. हीच ऑपोजिट बाजू, पूर्ण हा भाग इकडे घ्यायचा आहे, cross. Okay
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Okay, आता पायात अंतर घ्यायचं. दोन्ही हात पायाच्या एका बाजूला घेतो मी. हां, पाय straight, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
पुढे जाताना शक्यतो श्वास सोडायचा. Okay, पाय जवळ घ्या. आता पुढे जाताना श्वास सोडायचा, नॉर्मल.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
one. हां, Okay, पाय जवळ. किती सोपा आहेत बघा व्यायाम. आता नुसतं एक पाय पुढं, एक पाय मागं.
One.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
किती सोपं आहे, दिसताना सोपं आहे, अवघडलं तर पाय टेकायचा खाली. तीन मिनिटं आपली पूर्ण झाली. तीन मिनिटात अशा पद्धतीने व्यायाम झालेला आहे. तुम्ही जर मनावर घेतलं तर लय सोपं आहे, पण तुम्ही स्वतःच्या मनावर घेतलं पाहिजे, तुम्ही जागा झाला पाहिजेत. वजन आणि पोट कमी करायला लय काय लागत नाही, फक्त वेळेचा वापर. मी काय म्हणतोय, खुर्चीवर बसलाय, कुठं पण बसलाय, त्या तीन मिनिटात तेवढा व्यायाम झाला. दिवसभरातल्या वेगवेगळ्या वेळेला आपल्याला हालचाली करायच्यात, एवढं डोक्यात ठेवा. आणि आपल्या सर्व marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोस्ट करा की जेणेकरून त्यांनाही कळू द्या वजन आणि पोट कमी करायला काही खर्च नाही, फक्त व्यायाम. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा, तुम्हीही व्यायाम करा, तुमच्या संपूर्ण कुटुंबालाही व्यायाम करायला सांगा. हा व्हिडिओ त्यांना पण दाखवा आणि व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.